तर बघा मैत्रिणींनो, आपण जेव्हा नाश्त्याचा कोणता पदार्थ करतो तर तो जो पदार्थ आहे तो आपल्याला सगळ्यांना घरातल्यांना आवडेल असाही आपण करतो आणि पौष्टिक होईल असाही करतो. पण सगळाच नाश्ता जो आहे तर ते दोन्हीही त्यामध्ये येईलच असं नाही, कारण एकतर हा पौष्टिक तरी असेल किंवा चविष्ट तरी असेल. पण आजचा जो आपला नाश्ता जो आहे तर तो अगदी पौष्टिकसुद्धा आहे आणि छान चविष्टसुद्धा आहे. तर आपण आज करतोय मिश्र डाळींचा डोसा. तर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घेऊन आप आज आपण डोसा बनवतोय. म्हणजेच वेगवेगळ्या डाळींचे पौष्टिकपणा, वेगवेगळ्या डाळींची चव, वेगवेगळ्या डाळींची जीवनसत्व असं आपल्या शरीराला सगळं व्यवस्थित असं हे मिळालं जातं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा जो नाश्ता आहे व्यवस्थित पौष्टिक असा सगळ्यांना हा अगदी चांगलाच आहे. तर आज आपण असा मिश्र डाळींचा हा जो डोसा आहे तो कसा करायचा आहे ते बघूयात. तर पहिल्यांदा बघा, मी घेतला आहे एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मसूर डाळ, नंतर अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी आपण मुगाची डाळ घेतोय, नंतर अर्धी वाटी उडीद डाळ आणि अर्धी वाटी हरभरा डाळ. तर एवढ्या डाळ आणि तांदळाची आपण आज करतोय डोसा, म्हणजेच अगदी पौष्टिक असा हा डोसा आणि अगदी चविष्टसुद्धा होणार आहे. तर आता आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सगळं जे डाळ तांदूळ आहे ते एकत्र आपण ओतून घेऊयात. म्हणजेच आपल्याला हे जे डाळ तांदूळ आहेत आपल्याला भिजत घालायचं आहे, म्हणजेच भांडं मोठं घ्यायचं आहे. आता हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे मी आणि आता बुडेल इतपत पाणी घालायचं आहे, कारण भिजल्यानंतर डाळ चांगली फुगून वर येते, त्यामुळे पाण्यामध्येच राहील अशा पद्धतीने पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तर भरपूर पाणी टाकून आपण दोन ते तीन तासासाठी आपण बाजूला ठेवून द्यायचं. कमीत कमी तीन ते चार तास तरी हे ता डाळ आणि तांदूळ भिजले पाहिजेत, किंवा मग जर तुम्हाला ठेवायचं असेल तर रात्रभर भिजवलं तरीसुद्धा चालेल. आता डोसाचे जे तांदूळ आणि डाळ आहे ते आपल्याला ज्या वेळेस करायचे आहेत त्यावेळेस हे वाटून घ्यायचं आहे. तर करायच्या वेळेस आपल्याला त्याच्याबरोबर खाण्यासाठी करायची बटाट्याची भाजी. तर आता मी कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, जिरी मोहरी टाकली, ती तडतडली की त्यामध्ये हिंग घातला आहे, कढीपत्ता घातला आहे आणि आता बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे की जास्त असा गोल्डन करायचा नाही, हलकासा आपल्याला ट्रान्सपरंट दिसला की आपण लगेच त्यामध्ये घालायचं आहे लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. आता तिखट तुम्हाला भाजी कशी हवी त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची त्यामध्ये घालू शकता. आता अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि नंतर हळद आणि मीठ घालायचं आहे. आता ते सुद्धा यामध्ये आपण चांगलं परतून घेऊयात.
आणि नंतर उकडलेले बटाटे साल काढून मी बारीक चिरून घेतलेले आहेत ते त्यामध्ये टाकायचे. म्हणजेच आपण करतोय बटाट्याची अगदी सुकी भाजी. तर या डोस्यासोबत खाण्यासाठी आज आपण बटाट्याची सुकी भाजी करतोय. तर तुम्ही या बटाट्याच्या भाजीबरोबर तुम्ही सांबरसुद्धा करू शकता किंवा हिरवी चटणीसुद्धा करू शकता. आता हे चांगलं परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता बघा ह्यात चांगलं छान अशी ही बटाट्याची भाजी चांगली परतून झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मस्त त्याला रंग आला आहे, खमंगपणासुद्धा आलेला आहे. तर आता बघा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर बघा मस्त अशी आपली ही बटाट्याची सुकी भाजी मिश्र डाळींच्या डोस्याबरोबर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर आता ही भाजी आपण आता बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण डोश्याची तयारी करूयात. आता जवळपास चार तास झालेले आहेत, आपण डाळ तांदूळ भिजत घातलेले होते. हे पहा, तर मस्त असे डाळ तांदूळ भिजलेले आहेत. तर आता एक बघा मी हरभऱ्याची डाळ हातात घेऊन पाहिली तर सहज हाताने ही मोडली जाते, म्हणजेच छान असे हे भिजलेले आहेत. तर आता हे आपण आता वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं मी मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण आता हे डाळ तांदूळ बारीक करून घ्यायचे. तर आता दोन तीन बॅचमध्ये आपण हे वाटून घेऊया. तर चमच्यानेच मी हे डाळ तांदूळ घेते आणि त्यासोबत अगदी थोडंसं पाणी त्यात येऊ द्यायचं आहे. थोड्याशा पाण्यामध्ये हे वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक स्मूथ अशी ही पेस्ट झाली पाहिजे. आता पहिल्याच बॅचमध्ये आपण टाकणार आहोत त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. तर आता बघा बारीक केल्यानंतर अशा पद्धतीची ही पेस्ट आपली ही तयार झाली. आणि ही जी पेस्ट आहे अगदी बारीक अगदी वाटून घ्या, कारण जाडसर जर राहिलं तर आपला डोसा जो आहे तर तो आपण जेव्हा तव्यावर टाकतो त्यावेळेस तुटला जाईल. त्यामुळे अगदी बारीक पेस्ट करायची याची. आता राहिलेले डाळ तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा आपण वाटून घ्यायचे. तर आता सगळं वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूयात चवीनुसार मीठ. आता हे मीठ टाकल्यानंतर आपण एकाच डायरेक्शननी हे मिश्रण जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. तसं फिरवत आपण हे फेटून घेऊया. तर जेवढं तुम्ही छान असं फेटून घ्याल तेवढं जाळीदार असा आपला हा डोसा तयार होईल. तर आता त्यासाठी तुम्ही भांडं थोडंसं मोठं घ्या. आपलं भांडं थोडंसं अगदी तंतोतंत हे मिश्रण त्यामध्ये आपलं बसलेलं आहे, त्यामुळे हलक्या हाताने मी हे चमच्याने फेटून घेते. तर बघा एकसारखं एकाच डायरेक्शननी हे चांगलं बराच वेळ फेटून घेतलं की पीठ जे आहे ते हलकं होतं आणि डोसा जो आहे तो मस्त कुरकुरीत होतो आणि जाळीदार होतो.
तर आता हे पीठ आपण चांगलं फेटून घेतल्यानंतर आता आपण डोसे करायला घेऊयात. तर गॅसवरती मी तवा तापायला ठेवला आहे. तवा जो आहे तर आज आपण डोसे करतोय, डोस्याच्या तव्यावर डोसे करत नाही आहेत. आपल्या रोजच्या जो चपाती भाकरीचा जो तवा आहे त्यावरती आज आपण डोसे करतोय. तर बघा आता हे जे मिश्रण आहे, तुम्ही बॅटर जे आहे तर तुम्ही बघू शकताय त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. मला थोडंसं हे अगदी दाटसर वाटतंय, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. हे जेवढं थोडंसं पातळ जर झालं हे बॅटर तर हे डोसे जे आहेत ते छान असे पातळ होतात आणि दाटसर जर हे पीठ असेल तर हे डोसे अगदी जाडसर होतात. तर त्याच्या अंदाजानुसार तुम्ही हे बॅटर नीट व्यवस्थित असं तयार करून घ्या. तर हे पहा अशा पद्धतीचं हे बॅटर आपलं हे तयार झालं आहे. तर थोडंसं जाडसर आहे, मी त्यामध्ये पाणी घालून आपण हे डोसे करणार आहोत. तर हे जे बॅटर आहे तर तुम्ही लागेल तेवढंच तुम्ही वापरलं तरी चालेल. दोन तीन दिवस फ्रीजमध्ये सुद्धा हे चांगलं मस्त हे बॅटर राहतं. आता तवा गॅसवरती मी तापायला ठेवला आहे, त्यावरती मी तेल टाकले. आता तेल चांगलं तव्याला लागण्यासाठी मी कांदा आडवा चिरून घेतला आहे आणि त्याने चांगलं आपण पसरवून घेऊया. पण तवा घेताना जरी तुम्ही पोळी आणि भाकरीचा जरी घेतला तरी तवा जो आहे तो थोडासा सपाट पाहिजे, खोलगट नको. आणि जर तुमच्याकडे डोशाचा सुद्धा तवा असेल तर मग अगदीच चांगलं. तर आता हा तवा जो आहे तो चांगला फुल गॅसवरती एकदा चांगला तापवून घ्यायचा आहे आणि तेल लावल्यानंतर पुन्हा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि नंतर पुन्हा कांद्याने आपण चांगलं पसरवून घ्यायचं आहे. तर आता पहिल्यांदा आपण एकदा छोटासा डोसा काढून घेऊयात, म्हणून एकच चमचा मी त्यामध्ये बॅटर टाकले आणि त्याने पसरवून घेतले. तर त्यावरती आता तेल टाकायचं आहे आणि मंद गॅसवरती तीन ते चार मिनिट आपण हे कुरकुरीत होईपर्यंत म्हणजे खालची बाजू चांगली भाजेपर्यंत आपण हे पलटी करायचं नाही आणि एकाच बाजूने भाजायचं. हे पहा, तर खालची बाजू चांगली आपण भाजून घेऊयात. हे पहा, मस्त असा हा आपला पेपर डोसा तयार झाला आहे. म्हणजेच आपलं बॅटर जे आहे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता पुढचे आपण असेच पद्धतीने डोसे तयार करून घेऊयात. तर पुन्हा आपण तव्याला तेल लावून घेतलं आहे, पुन्हा पाण्याचा शिंतोडा दिला आहे आणि पुन्हा कांद्याने आपण हे पुन्हा चांगलं व्यवस्थित असं पसरवून घेतलं आहे. म्हणजेच तव्याचं तापमान अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित झालं आहे. आता गॅस मीडियम केला आहे आणि आता हे बॅटर जे आहे ते थोडंसं आता जास्त टाकते, म्हणजेच मी दीड चमचा हे बॅटर त्यामध्ये टाकलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने अगदी गोलाकार पद्धतीने फिरवत असं हे पीठ जे आहे ते पसरवून घेतलं आहे. आणि अगदी मीडियम गॅसवरती आपण आता हे तीन ते चार मिनिट आपण हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यावरती आता तेल टाकायचं आहे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे आपण खालची बाजू ही भाजून घ्यायची. तर बघा अगदी लगेच हा तव्यापासून हा डोसा सुटलेला आहे. तर बघा मस्त असा आपला हा तयार झाला.
डोसा. अगदी पेपर डोसा इतका छान चविष्ट असा आपला हा पेपर डोसा तयार झालेला आहे. तर असाच आता राहिलेले जे पीठ आहे ते मी त्यातले थोडेसे तीन ते चार आता डोसे मी काढून घेते. तर हे पहा, अगदी मस्त सगळे अगदी व्यवस्थित असे हे या तव्याला तव्यावर सुद्धा छान असे निघालेले आहेत. तर त्याला अगदी डोशाचाच तवा हवा आहे असं काहीही नाही, मस्त डोसे सगळे निघालेले आहेत. तर बघा, मस्त डोसे आणि सांबर आणि बटाट्याची भाजी आपली ही रेडी झालेली आहे. तर हॉटेलमध्ये आपण जेव्हा जातो तर दरवेळेसारखं आपण इडली किंवा आपला जो डाळ तांदळाचा जो डोसा आहे तो आपण खातो. पण घरी जर आपण असा पौष्टिक असा नाश्ता किंवा पौष्टिक असा हा डोसा जर केला तर घरातल्यांना सगळ्यांना आवडेलसुद्धा, इतका चविष्ट होतो आणि तो पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे सगळ्यांसाठी हा अतिउत्तम असा हा नाश्ता आहे. नक्की तुम्ही घरी अशा पद्धतीने सहज सोपा पद्धत आहे ही, अशा पद्धतीने करून पहा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर हा व्हिडिओ किंवा हा डोसा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, आपला हा डोसा जो आहे तर अशा पद्धतीने जर केला तर बराच वेळ हा कुरकुरीत छान राहतो. तर बघा, आता तुम्ही बघू शकताय छान असा हा डोसा आपण बटाट्याच्या भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकतो, सांबरसुद्धा त्या ब बरोबर करू शकतो किंवा हिरवी चटणी जी असते तीसुद्धा आपण याच्याबरोबर करू शकतो. तर मस्त हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा घरीसुद्धा आपण अशाच पद्धतीने हा नाश्ता करू शकतो आणि घरी घरातल्या मंडळींना खाऊ घालू शकतो. तर चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.